केसरी प्रतिष्ठानबद्दल विचारूया, यंदाचं काय स्वरूप आहे केसरी प्रतिष्ठानाचं?
असं झालं की दरवर्षी त्यांचं आगमन असतं आणि ह्या वर्षी त्यांचं जागेवर गणपती आपण केलं आहे, त्याच्यामुळे ह्या वर्षी खूप वेगळं वैशिष्ट्य आहे गणपतीचं. असं नाही की कोण कोण मूर्तिकार असतात किंवा कोण कलाकार असतात की त्यांची वारसा चालू असतात किंवा परंपरा चालू असते. आमची ते परंपराही नाही आणि वारसाही नाही. याच्या कारखान्यात जाऊन काम कर, त्याच्या कारखान्यात जाऊन काम कर, इकडे तिकडे झाडू मारून, माती मळून, म्हणजे बऱ्याचशी अशी मिळेल ती कामं करून आपण ती कामं करत गेलो आणि गणपती क्षेत्रामध्ये आपली ठेव वाढत गेलो. आणि त्या
बरोबर, मंडळ असतात जे आपल्यासं करून जातात, काही मंडळ एक लिमिटेड असतात की दादांकडनं मूर्ती असं वगैरे, पण या मंडळाबद्दल काय सांगाल? हाय हॅलो नमस्कार. उत्सव उत्सव मंडळावरती आधारित असा एकमेव मराठी पॉडकास्ट ज्याचं नाव आहे महाराष्ट्राचा गणेश उत्सव. अर्थात आपल्यासोबत आज नवी मुंबईतील सुप्रसिद्ध मंडळ केसरी प्रतिष्ठान, जे गेले कित्येक वर्ष मागील गणेश जयंती उत्सव साजरा करत आहे आणि या मंडळाचा हा पॉडकास्ट आहे. या पॉडकास्टमध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, अगदी मूर्तिकारापासून ते मंडळाच्या कार्यकृतीपर्यंत, अध्यक्ष जे आहेत त्या सगळ्यांबरोबर आपण गप्पा मारणार आहोत. प्रथमच आपल्याशी गप्पा मारण्यात आहेत, आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध मूर्तिकार, देवाला घडवणारा देव माणूस. ही टॅगलाईन मी त्या दिवशीच दिलेली आणि आजही दादांना तेच सांगतोय. दादा, तुमचं कामच इतकं खूप आहे, अगदी मोठमोठ्या मंडळांच्या मूर्त्या दादाने बनवलेल्या आहेत, तर हे म्हणजे काय सांगाल याबाबत?
लोकांचा जो प्रेम आहे आणि त्या प्रेमाने जे गणपतीची आवड आहे लोकांच्या मनामध्ये रुजली आहे, जी भावना रुजली आहे, त्याच्यामुळे तो आम्हाला वाव मिळतो. आणि लहानपणापासून सातत्याने आम्ही ते गणपती बाप्पांच्या मूर्त्या बनवत आलोय. पण कालांतराप्रमाणे आपण कलाकार होत जातो होत जातो होत जातो आणि अजूनही आम्ही शिकतोच आहे. असं नाही बोलत आम्ही की मोठे मूर्तिकार झालोय, अजूनही आम्हाला काही ना काही शिकायला मिळतं मूर्तीमध्ये आणि लोकांना त्या गोष्टी आवडतात, मूर्त्या आवडतात, भावनेने लोक बघतात आणि मग ते जो देवावरचा प्रेम असतो तो थोडा प्रेम आमच्यावरही होतो. त्याच्यामुळे लोक भरपूर रिस्पेक्ट करतात, मान सन्मान करतात आणि प्रेमही तेवढा देतात आणि आदरही देतात.
त्याच प्रश्नाला घेऊन एक प्रश्न जोडतो दादा. मला असं वाटतं वैयक्तिक की कला ही प्रत्येकात असते, पण ती आपल्याला कळण्यात थोडा वेळ होतो.
हम्म.
तर असं तुम्हाला कधी वाटलं की तुमच्यातला मूर्तिकार कधी जागा झाला, म्हणजे पहिली मूर्ती कधी घडवली तुम्ही?
नाही, पहिली मूर्ती तर मी लहानपणी घडवलेली की जेव्हा मी सुरुवात केली म्हणजे गणपतीच्या चित्रांपासून त्या मूर्त्यांपर्यंत. पण कालांतराप्रमाणे आपण आपली फॅमिली जे आपल्यावरती प्रेशर करते की जे आपले मित्र परिवार जे आपल्याला हे बनायचं आहे, तू काय बनणार आहे, मी काय बनणार आहे, तू किती शिक्षण घेणार आहे, हा विषय येतो आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या. आणि ज्यावेळेला आपण आपण एक स्टेजवरती असतो की शिक्षणानंतर आपल्याला काहीतरी बनायचं आहे किंवा काहीतरी करून दाखवायचं आहे, तर माइंडमध्ये खूप असे वेगळे थॉट्स असतात की मला हे बनायचं आहे, मला चित्रकार बनायचं आहे, मला शिक्षक बनायचं आहे, पोलीस बनायचं आहे, काही वगैरे वगैरे.
कोणाचा विचार हे असतं, ड्रीम असतं मला क्रिकेटर बनायचं, मी बऱ्याचशा गोष्टी आहेत. पण रुजलेली कला ही आपल्यामध्ये लहानपणापासून असते, पण कालांतरमध्ये शिक्षणामुळे आपण ते आपले माइंड डिस्टर्ब होऊन जातात.
बरोबर आहे.
पण त्याच्यानंतर मग एक अशी वेळ येते की एका थरावर येऊन अशी थांबते आणि आपल्याला कळतं की आता का आपल्या शिक्षणातून काही होत नाहीये किंवा आपल्याकडून हे काय होत नाहीये, तर मग आपली जी कला आहे तीच आपण जोपासली पाहिजे. आणि मग थोडंसं उशीर का ना होईना आपण आपल्या आयुष्याची सुरुवात करतो, कलेला जोपासून आपण ते गणपती बाप्पाची सुरुवात करतो आणि तीच सुरुवातीमध्ये त्याला चांगलं लक्ष देऊन आपण त्या गोष्टी करतो आणि पारंपरिक वर्षानुवर्षे त्या गोष्टी चांगल्या रीतीने केल्यामुळे आपण आयुष्याच्या चांगल्या लेवलला एक येऊन पोचतो प्रत्येकजण.
नक्कीच. आपल्या घरातून म्हणजे प्रत्येकाला हा सपोर्ट मिळत नाही, कारण प्रत्येकाच्या घरात असं असतं की शिक्षणाला महत्व द्या आणि ते प्रत्येकाचं, कारण आताची जी परिस्थिती आहे तर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, बाबासाहेबांनी हे वाक्य आपल्याला दिलेलं आहे. तर शिक्षण हे खूप महत्वाचं आहे. Education is a most important in our life हे स्टेटमेंट पण आहे. पण प्रत्येकाच्या घरात ती कला जोपण्यास जोपण्यास आपल्या प्राधान्य देत नाही. तर आपल्या घरात असं काही झालं का की मूर्तिकार आणि या क्षेत्रात किंवा गणपती बाप्पा देवी असतील किंवा एक मूर्ती साकारताना असं काही संकट आले का?
नाही नाही लहानपणापासून आपल्या घरामध्ये असं काही हे नव्हतं, प्रेशराईज नव्हतं की तू शिक्षण केलं पाहिजे किंवा असं काही केलं पाहिजे. परिस्थिती थोडीशी एवढी नसताना सुद्धा माझ्या आईनी, वडिलांनी किंवा माझ्या फॅमिलींनी सपोर्ट केला की तुला काय करायचं ते कर, चित्र काढ, गणपती बनव.
क्या बात आहे.
कारण आमच्या परिवारामध्ये असं आर्टिस्ट कोण नव्हता आणि माझीच सुरुवात होती. आणि असं नाही की कोण कोण मूर्तिकार असतात किंवा कोण कलाकार असतात की त्यांची वारसा चालू असतात किंवा परंपरा चालू असते. आमची ते परंपराही नाही आणि वारसाही नाही, माझी सुरुवात आहे. आणि मग मीच ती लहानपणापासून खोदून काढली. ह्याच्या कारखान्यात जाऊन काम कर, त्याच्या कारखान्यात जाऊन काम कर, इकडे तिकडे झाडू मारून, माती मळून, म्हणजे बऱ्याचशी अशी मिळेल ती कामं करून आपण ती कामं करत गेलो आणि गणपती क्षेत्रामध्ये आपली ठेव वाढत गेलो. आणि त्यामुळे आज ह्या लेवलला हे सुद्धा आज एवढे गणपती म्हणून सुद्धा असं वाटतं की काहीतरी शिकायला मिळतं आणि अजूनही मी शिकतो असं मी सगळ्यांना बोलतो.
बरोबर, नक्कीच
आणि मला वाटतं की अजून काहीतरी शिकलं पाहिजे थोडं.
नक्कीच नक्कीच. आता ज्या पॉडकास्ट आपण घेतोय अर्थात केसरी प्रतिष्ठान, त्या एका प्रश्न केसरी केसरी प्रतिष्ठानबद्दल विचारूया. यंदाचं काय स्वरूप आहे केसरी प्रतिष्ठानाचं?
यंदाचं म्हणजे पहिलं असं झालं की दरवर्षी त्यांचं आगमन असतं आणि ह्या वर्षी त्यांचं जागेवर गणपती आपण केलं आहे, त्याच्यामुळे ह्या वर्षी खूप वेगळं वैशिष्ट्य आहे गणपतीचं. आणि तुम्ही बघाल की मंडळाने मंडळालाही माहीत नव्हतं की गणपती कुठला बनवतोय मी, काय बनवतोय, कसं बनवतोय, काहीच माहीत नाही. फक्त बोलले की जागेवर गणपती करायचे आहे आणि चांगला करायचा आहे, मग तो तुझ्या हातात आहे.
ओके,
त्याच्यामुळे मंडळाने ज्या माझ्यावरती सोडलंय तर ते मी माझ्या पद्धतीमध्ये हा गणपती केला. खरंच मंडळांना आवडलाय. आता तुम्हाला कसं आवडतं, प्रेक्षकांना कसं आवडतं, भाविकांना कसं वाटतं ते येणाऱ्या दुस परवा दिवशी कळेल एकवीस तारखेला.
नक्कीच.
पण खूप वेगळं रूप आहे आणि खूप वेगळं एकदम अशा गोष्टी आहेत की जेणेकरून काहीतरी चांगलं बघायला मिळेल आणि नवीन कॉन्सेप्टमध्ये लोकांना बघायला मिळेल. आणि मी प्रयत्न केलाय, बघू आता.
तर पुढचा प्रश्न दादा असा असेल की केसरी प्रति- प्रतिष्ठानासोबत काम करत असताना कसं वाटतंय? कारण एक मंडळासोबत बरेचसे मंडळ असतात जे आपल्यासं करून जातात, काही मंडळ एक लिमिटेड असतात की दादांकडनं मूर्ती असं वगैरे, पण या मंडळाबद्दल काय सांगाल?
हे मंडळ असं आहे ना, खूप भावनिक मंडळ आहे आणि खूप याच्यामधली जे जेवढी मंडळातली लोक सदस्य आहेत हे सगळे माझे मित्र परिवार आहेत आणि सगळे देवासारखी मित्र आहेत आणि खूप चांगली आहेत, सगळे सपोर्ट करतात आणि खूप काही गोष्टी एकत्र म्हणजे सपोर्ट खूप काही सपोर्ट करतात. आणि कसं असतं, वर्षभर आम्ही बऱ्याचशा वेळा भेटतो, गप्पा गोष्टी होतात, बऱ्याचशा गोष्टी होतात, त्याच्यामुळे एक मैत्रीचं एक रिलेशन झालं आमचं.
वेगळं नातं बनलंय.
त्याच्यामुळे कसं आहे, गणपतीची सुरुवातीपासून म्हणजे ऑर्डर दिल्यापासून आतापर्यंत मला कोणी विचारलं नाहीये की तू अजून काय करणार आहेस किंवा कुठला गणपती आहे चित्र दाखव, तू काय करतोयस, हे कोणालाच माहीत नाहीये. मी माझ्या पद्धती करतो. म्हणजे एवढा विश्वास एका मंडळाने आपल्याला दाखवणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, कारण मंडळ पण त्या लेवलचं पाहिजे आणि हे मंडळ खूप चांगल्या लेवलमध्ये आहे.
बरोबर आहे,
कारण त्यांनी जे दोन दिवसांमध्ये जे काही आता कार्यक्रम ठेवलंय तुम्ही बघू शकता, आज पूर्ण मैदानामध्ये मोठं मोठ्या प्रमाणात काम चालू आहे.
बरोबर. हम्म हम्म.
त्याच्यामुळे या अडीच दिवसाच्या गणपतीमध्ये एक पा दहा ते पंधरा हजार पब्लिक इथे येतील या अडीच ते तीन दिवसामध्ये आणि एवढ्या पब्लिकला सगळं कार्यक्रममध्ये सहभागी करायचं ह्या मंडळाने तो पाऊल उचललाय. त्याच्यामुळे या मंडळ खूप ग्रेट आहे, पोरंही खूप ग्रेट आहे, माणसंही खूप ग्रेट आहे आणि सगळी लोक खूप अप्रतिम आहे.
खरं तर हा भावनिक प्रश्न आहे, कारण अं, शंकराच्या अंगावरती खांद्यावरती खेळणारा हा श्री गणेश आणि त्याच्याच ती मूर्ती साकारत असताना एक मूर्तिकारही अंगावरती खांद्यावरती म्हणजे एक तो साकारतोय, घडतोय बाप्पा, तर एक भावनिक रिलेशन काय आहे?
नाही काय होतं, गणपतीची सुरुवात आपण एक मजा म्हणून करतो आणि गणपती बनवताना एन्जॉयही करतो, कारण मंडळाची लोकही असतात, मी असतो आणि आमची एकदम फूड गाठी भेटी खूप होतात आणि त्याच्यामुळे एन्जॉय करत आम्ही तो गणपतीची सुरुवात करतो. पण जसं जसं गणपती पूर्ण होत आला तर प्रत्येकजण इमोशनल होतो. म्हणजे तो एक साधा कारागीर असू दे, पी ओ पी बनवणारा या धोतर टाकणारा किंवा डोळे काढणारा कारागीर, म्हणजे जेवढे कलावंत आहेत ते सगळेजण त्या गोष्टीमध्ये एक भाव भावनिक होतात आणि एकदम सिरियस होऊन त्या गणपतीचं काम करतात. कारण शेवट शेवटला वेळ अशी येते की गणपतीची वेळ दोन दिवसावरती येते आणि आपल्याला शेवटचं जो प्रेशर असतो आणि शेवटचं जे फायनल कॉन्सेप्ट असतो तो चांगल्या प्रकारे करायचा असतो, म्हणजे रिझल्ट चांगला आणायचा असतो. त्यामुळे प्रत्येकजण आपली कला दाखवायचा प्रयत्न करतो. मग तो डोळेवाला असू दे, शेडिंगवाला असू दे, धोतर घालणारा असू दे, म्हणजे प्रत्येकजण आपली कला चांगल्या चांगल्या पद्धतीत करणं गरजेचं असं स्वतःला समजतो आणि त्या प्रयत्नामध्ये काम करतो आणि सिरियस होतो. त्याच्यामुळे प्रत्येकाने पण एकदा काही गणपती झाला, पूर्ण झाला आणि एकदम लोकांच्या नजरेमध्ये आला, आपल्या नजरेमध्ये आला, त्याला वाटतं की आपण जेवली केलेली जी मेहनत आहे आणि केलेली कला ती आज इथे दिसून आली आहे.
हम्म, हम्म. मेहनत आहे. येस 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 नक्कीच दादा, आखणीचा मुद्दा आलेलाच आहे. तर माझा एक असा प्रश्न आहे की पूर्ण मूर्ती साकारते, खूप सुंदर अशी नटते सजते जे काय, पण आखणी जी आहे ती एक दिवस आधी किंवा दोन दिवस आधी के- अं, केली जाते, तर काय आहे हे, काय आहे म्हणजे?
याचं कारण काय आहे, गणपती आपण पूर्णपणे रेडी करतो, पण जोपर्यंत त्याचे डोळे काम होत नाहीये, डोळ्यांचं रंगकाम होत नाहीये, तोपर्यंत त्याला ते बोलतो ना आपण एक रूप, म्हणजे गणपती आपल्याला बघतोय की गणपती बोलतोय की गणपतीची जी चेहऱ्याची भावपट्टी आहे, म्हणजे एकदम असा भाव भावूक होतो आपण तो चेहरा बघून.
हम्म, हम्म, हम्म. रूप, येस. हा हा हा
मग हे सगळ्या गोष्टी नंतर झाल्या पाहिजे शेवटला, म्हणजे ज्याला तो गणपती पूर्ण सजेल, पूर्ण छान होईल आणि शेवटच्या क्षणामध्ये आपण त्याचे डोळे काढू आणि त्याला वाटेल की आज गणपती आपण परिपूर्ण त्या गणपतीला बघतोय. त्याच्यामुळे आपण ते डोळ्याचा भाग शेवटला ठेवतो का तो नाजूक भाग आहे आणि तो चांगल्या पद्धतीत झाला पाहिजे, चांगल्या रीतीने झाला पाहिजे, म्हणून तो स्पेशल जॉब असल्यामुळे आपण तो काम एकदम शेवटी ठेवतो.
हम्म.
तो झाल्यानंतर पूर्ण गणपती आपल्याला छानपैकी बघायला मिळतो.
नक्कीच नक्कीच. मित्रांनो, हे दादाने जे सांगितले ते तुम्हाला माहिती आहे, ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. माझा पुढचा प्रश्न दादा असा असेल की असं कधी झालंय का की पूर्ण गणपती रेडी झालाय आणि ती मूर्ती जेव्हा कारखान्यातून बाहेर येते तर एक मूर्तिकार म्हणून एक भावनिक क्षण असतो, तुझ्या डोळ्यात पाणी कित्येकदा आलं असेल, तर एक असा अं, अविस्मरणीय क्षण असेल तुझ्या आयुष्यातला, तर तो ते कुठलं मंडळ होतं किंवा ती कुठली मूर्ती होती?
नाही, असं तर बऱ्याच वेळा झालंय की बऱ्याच असं आम्ही जीव तोडून ज्या गणपतीचे काम केलंय ते गणपती गेलेत आपल्या आपल्या जागेवरती मंडपामध्ये, आणि ज्याला आम्ही त्याच्या दर्शनाला जातो तर मंडळांनी ज्या काही आमच्यासाठी जो सत्कार करतात, आमच्यासाठी जे काही कार्यक्रम राबवतात माझ्यासाठी स्पेशल, तर ते बघून असं खरंच एक भाव भावूक होतो आम्ही, डोळ्यात पाणी येतं की किती मंडळ एवढं, की कोण कोणासाठी एवढं करतो की आज एवढे पैसे देऊन सुद्धा आज ते लोक एका मूर्तिकाराला एवढा मान सन्मान देतात, एवढा सत्कार करतात, एवढा आदरेने घेऊन येतात, मध्ये ढोल वाजवत आणवत किंवा फटाके वाजवतात, म्हणजे एक डोळ्यात असा भावनिक क्षण येतो.
हम्म. नक्कीच.
आणि दुसरी गोष्ट, आता गेल्या वर्षी झालेला किस्सा परळचा महाराजा, जो ज्यावेळेला गणपती निघाला त्यावेळेला खूप म्हणजे असं भाविक भावूक झालो की एवढी मोठी मूर्ती आपल्या हातून घडली आणि देवाच्या कृपेने ती चांगल्या रीतीने गेली पाहिजे.
हम्म, हम्म.
तर खूप डोळ्यात पाणी आलेलं की आता पुढे काय होतंय, पण देवाच्या कृपेने खूप चांगली झाली.
नक्कीच.
आणि शेवटच्या क्षणामध्ये विसर्जनच्या वेळेस शॉप बिल्डिंगवाल्यांनी जी काय माझी प्रशंसा केली, म्हणजे म्हणजे एक चांगली तारीफ केली, म्हणजे आनंद वाटला की त्यांनी एवढा मला उत्साह दाखवला आणि जो पब्लिकनी जो लोकांनी जो प्रेम दाखवला त्यांचा मी खूप आभारी आहे की पूर्ण अख्खा महाराष्ट्र एवढा प्रेम दाखवतो आपल्यावरती आणि एका मूर्तिकाराला एवढा मान सन्मान देतो, खूप आनंद वाटतो.
हम्म, हम्म. येस.
आणि सगळ्यांना मी हे हात जोडून नमस्कार करतो की त्या लोकांनी मला एवढं प्रेम दाखवलं आणि आज माझं नाव कुठेही ते लोक घेतात आणि कुठेही मिळाल भेटलो तर हात मिळवतात, फोटो काढतात. तर बरं वाटतं की आपण केलेलं काहीतरी बाप्पाचं आशीर्वाद आहे आपल्यावरती की आपण प्रेमापोटी करतो, कधी पैसे बघत नाही ना आपण झोप बघतो ना जेवण बघतो, फक्त एवढं बघतो की तो गणपती छान झाला पाहिजे.
येस येस
म्हणजे आपला जीव पूर्णपणे त्या गणपतीमध्ये टाकतो. मी आणि माझे कारागीर, जेवढे कारागीर आहेत प्रत्येकजण त्या गणपतीमध्ये काम करतो आणि ज्यावेळेला तो जायचा वेळ येतो आणि लोकांनी काय अशी एक चांगली अशी गोष्ट घडली केली, मग प्रत्येक कारागीर असू दे किंवा मी असू दे, आम्ही भावूक होतो आणि कधी कधी डोळ्यातही पाणी येतं आमच्या आणि असं वाटतं की यार खूप मस्त झालं. म्हणजे असं वाटतं की पैसे काही मोठी गोष्ट नाहीये, पण जी लोकांनी जो दिलेला प्रेम आहे आणि जो मिळालेला आनंद आहे तो आमच्याकडे खूप काही सांगून जातो आमच्या डोळ्यात.
नाही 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 जो आनंद आहे. येस, नक्कीच नक्कीच. मी मित्रांनो तुम्हाला खरंच सांगेन, कारण केसरी प्रतिष्ठानाचा बाप्पा इथे घडतोय, जागेवर घडतोय आणि दादाचं अगदी बारकाईने लक्ष आहे. प्रत्येक कारागीर असेल त्या कारागिरावरती लक्ष आहे की तो सुखरूप पद्धतीने काम करतोय का, किंवा त्याचा कामाची पद्धत असेल, आणि स्वतः तो लक्ष घालून अगदी पूर्ण संपूर्ण बाप्पा जो आहे तो अगदी त्याचा वेल्डिंगपासून ते पूर्ण आता मूर्ती थोड्या वेळात कम्प्लीटच होईल, आज शेवटच आहे मला वाटतंय. आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे. नक्कीच तुम्ही ही मूर्ती पाहायला कोपरखैरणेत या आणि या बाप्पाचं दर्शन घ्या. दादा तूही येणार आहेस, तर अशी एक तारीख आहे की, की त्या तारखेला तू येणार आहेस?
नाही, एकवीस तारखेला मुखदर्शन आहे आणि मंडळांचा एकदम फोर्स आहे की तू पाहिजे तिथे.
हा,
आता माझ्याही घरी गणपती आहे पाच दिवसाचा, पण शेवटी मंडळासाठी आणि इतर लोकांच्या प्रेमासाठी अर्धा एक तासासाठी का ना होऊ दे, पण तो गणपती लोकांच्या सोबत प्रेक्षकांमध्ये बघायला खूप मजा वाटेल, आनंद वाटेल.
बरोबर. येस येस, बरोबर.
आणि त्यांनी जो काही कार्यक्रम राबवला आहे त्या एकवीस तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता खूप भव्य दिव्य असा कार्यक्रम आहे. अख्ख्या महाराष्ट्राला सांगून जाईल की हा कार्यक्रम काय होणार आहे. त्याच्यामुळे मला तरी वाटतं की सगळ्यांनी ज्यांना जिथे सोयीस्कर पडेल त्यांनी नक्कीच साडेपाच सहा वाजता इथे हजर राहिलं पाहिजे आणि गणपतीचं मुखदर्शन झाल्यावर तिथे दर्शन घेतलं पाहिजे आणि जो काही कार्यक्रम राबवला आहे ते बघितलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच. मित्रांनो, एक मूर्तिकार त्याच्या कारखान्यामध्ये अनेक मूर्त्या घडत असतात, परंतु त्या मूर्त्या घडत असताना एक मेसेज असतो जो दादानी मागच्या वर्षी दिला होता की मूर्ती अपूर्ण म्हणजे पूर्ण नसेल तर त्या मूर्तीचा फोटो काढायचा नाही. तर दादा, मागील गणेश जयंती निमित्त तू काय मेसेज देशील गणेश भक्तांना?
मी गणेश भक्तांना एवढंच सांगतो की सातत्याने मी सांगत आलोय की जोपर्यंत आपला गणपती पूर्ण होत नाहीये तोपर्यंत त्याचे फोटो कुठे व्हायरल करू नका. उद्या तुमच्या स्वतःचा मंडळाचा जरी गणपती असेल तुम्ही फोटो काढा, ठेवा, पण उघड्या गणपतीचे फोटो व्हायरल करू नका. आणि ज्या काही अशा गोष्टी होतात विसर्जनच्या वेळेस, ह्या सगळ्या गोष्टी मी आधी बोललेलो, तर त्या गोष्टीचं थोडं तुम्ही बाळगा आणि आपला गणपती पूर्ण झाल्यानंतर पाहिजे तेवढे फोटो काढा, शेअर करा, स्टे स्टेटसला ठेवा, डीपीला ठेवा, कुठेही ठेवा, पण गणपती पूर्ण झाल्यावरती पाहिजे तसे फोटो काढा.
Yes yes yes
आणि महत्त्वाचं म्हणजे केसरी प्रतिष्ठान हे एकवीस तारखेला जे मुखदर्शन आहे त्या दिवशी त्या मंडळांनी खूप मोठं कार्यक्रम राबवलं आहे की रील स्पर्धा आहे. या रील स्पर्धेमध्ये त्यांनी पारितोषिक ठेवलेत मोठे मोठे. तर जर ज्यांना असं वाटतं, यंग यंगस्टर आहे आपले, ज्यांना वाटतं की माझी फोटोग्राफी चांगली आहे, माझी व्हिडिओग्राफी चांगली आहे, तर नक्की येऊन त्यांनी ते प्रयत्न केला पाहिजे.
yes yes
आणि जर त्यांचा नंबर असेल, गुडलक असेल, तर त्यांनाही चांगला पारितोषिकचे प्रमाणपत्र आणि पारितोषिकचे रक्कम, सन्मानचिन्ह त्यांना मिळतील. तर तर बघा, जसं जमेल तसं तुम्ही प्रयत्न करा.
yes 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 नक्कीच मित्रांनो, मी एक आव्हान करेल. दादाने स्वतः त्याच्या तोंडून सांगितलेलं आहे की रील्स स्पर्धा ठेवलेली आहे, खूप सुंदर असे पारितोषिक आहेत. प्रत्येकाने जमेल तितक्या मोठ्या म्हणजे जास्तीत जास्त गर्दी करा आणि हे जे काही मुखदर्शन आहे एकवीस तारखेला, या एकवीस तारखेला. आणि तुम्हाला एक आवर्जून सांगायचं असं की दादा स्वतः कुठल्या तर कुठल्या ना कुठल्या एक दिवस येणार आहे आणि बाप्पाचं दर्शन घेणार आहे. तर दादालाही भेटायचं असेल तर तुम्ही दादालाही भेटण्याचा एक चान्स आहे तुम्हाला. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करतो आणि नक्कीच या कोपरखैरण्यात भव्य दिव्य असा उत्साह थोडक्यात दिवाळीत साजरा करणार आहेत, मी तर सांगतो. आणि आपण आपल्या पुढच्या पार्टमध्ये म्हणजे नेक्स्ट पार्टमध्ये आपण मंडळाच्या अध्यक्षांशी बोलतोय, त्या पार्टमध्ये आपण काय पद्धतीचा देखावा असणार आहे किंवा मंडळाची काही काय नियोजन आहे त्या सगळ्या गोष्टींवरती आपण बातचीत करणार आहोत. तोपर्यंत दादासोबत आहोत. शेवट आपला असाच झाला पाहिजे. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
Morya Morya.